रामकृष्ण हरी, जय गुरुदेव. संत माधवदास महाराज प्रतिष्ठान कानेगाव यांचं कार्य. संत माधवदास महाराज यांच्या परंपरेतून पायी चालत माघवारी shri shetra kanegaon ते श्री क्षेत्र पंढरपूर, नियोजित योगेश्वरवाडा कानेगाव इथं अखंड अन्नछत्र सुरू करणे, संत माधवदास महाराज यांच्या गुरुदेव गीता, अभंग गाथा, मनजागृती श्लोक, कान्हेगाव महात्म्य कथा आणि इतर संत साहित्याचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य मागील 3 वर्षांपासून सुरू आहे. नियोजित अनाथ मुलांचं संगोपन, वार्षिक महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विविध सामाजिक उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम, kirtan स्पर्धा, भजन स्पर्धा राबवल्या जातात. तरी या सर्व धार्मिक कार्यासाठी आपण सर्वांनी सढळ हातानं मदत करावी ही नम्र विनंती. आपली मदत ही संत माधवदास महाराज प्रतिष्ठान कानेगाव या नावानं पाठवू शकता. व्हिडिओमधील अकाउंट नंबर आणि समोरील QR code आपण स्कॅन करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क हरिभक्तपरायण दिलीप महाराज कानेगावकर, सचिव संत माधवदास महाराज प्रतिष्ठान कानेगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. संपर्क क्रमांक 8830075015.